सोजाई आदिवासी महिला विकास फाउंडेशन अध्यक्ष तसेच संत तुकाराम मल्टीस्पेशालिटी शिवकृपा हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर प्रशांत चव्हाण यांना युवा प्रबोधन साहित्य मंचचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतिरत्न पुरस्कार प्रदान. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म TV न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी नवनाथ सोनवणे यांच्याकडून. युवा प्रबोधन साहित्य मंच आयोजित राज्यस्तरीय सन्मान 2026चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतिरत्न पुरस्कार डॉक्टर प्रशांत दत्तात्रय चव्हाण यांना आज दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक बंगला, तळेगाव दाभाडे या ठिकाणी प्रतिष्ठित वक्त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. याचवेळी दिग्गज मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर प्रशांत दत्तात्रय चव्हाण यांना राज्यस्तरीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतिरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. डॉक्टर प्रशांत हे ग्रामीण व शहरी भागात मोफत आरोग्य शिबिरांचे आयोजन करतात. गरजू मुलांना तसेच रुग्णांना सवलतीच्या दरात मोफत उपचार व औषधोपचाराची सुविधा उपलब्ध करून देतात. कोविड काळात समाजहितासाठी त्यांनी अखंडित सेवा दिली. त्याचबरोबर समाज जागृतीसाठी आरोग्यविषयक व्याख्याने, कार्यशाळा आणि शिबिरेही ते घेतात. गरीब व वंचित घटकांना आरोग्य विमा, रक्तदान शिबिरे व इतर उपक्रमांद्वारे मदत करणे तसेच प्रत्येक वर्षी अनाथ आश्रमामधील मुलांना शालेय साहित्य वाटप करून त्यांच्या शिक्षणाला हातभार लावणे अशी सामाजिक कार्य ते करत असतात. त्यांच्या याच आत्तापर्यंतच्या कामाची दखल घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतिरत्न पुरस्काराने त्यांना आज गौरवण्यात आलं, अशी माहिती आयोजक प्रबोधनकार सागरभाऊ वाघमारे यांनी दिली. डॉक्टर प्रशांत यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतिरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे वडील दत्तात्रय चव्हाण म्हणतात की, माझा मुलगा अत्यंत कष्टाळू तर आहेच, त्यासोबतच स्वतःची सर्व कामे सांभाळून तो समाजहिताचे काम करत आहे, हे पाहून आम्हाला आनंद होतो. त्याच्या या कामाची पावती म्हणून त्याला हे पुरस्कार मिळतात. हेच पुरस्कार त्याला अधिक कार्य करण्याची प्रेरणा देतात. त्याचं हे यश पाहून आमची मान गर्वाने उंचावली आहे. त्याने असंच काम करत राहावं यासाठी आमच्या चव्हाण परिवाराकडून त्याला खूप खूप शुभेच्छा. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा ब्लू स्टॉर्म TV news.